आपल्या मातीचा म्हणजेच अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी राज्यस्तरीय समूह भजन व समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाचे निमंत्रण एकेकाळच्या आपल्या अंबाजोगाई दर्शनच्या निवेदिका रोहिणीताई कसबे यांना नुकतेच निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या नजरेतून.
प्रथमतः तर मी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलला शुभेच्छा देते 25 वर्ष कंप्लीट केल्याबद्दल आणि तेही सक्सेसफुली. आता माझ्या नजरेतून जर अंबाजोगाई दर्शन चॅनलविषयी जर सांगायचं म्हटलं तर असे खूप काही अनुभव आहेत की अगदी दिवस पुरणार नाही सांगण्यासाठी. पण सर्वप्रथम मी खरंच म्हणजे ह्या व्यक्तीचं कौतुक करते, सतीशजी मोरेंचं, की त्या काळी असं काही नव्हतं की आम्ही न्यूज देत होतो किंवा न्यूज असायचं. त्यावेळेस मी निवेदिका होते आणि त्यावेळेस मोरेजींची धडपड असायची. आम्ही न्यूज सगळ्या कलेक्ट करणं आणि त्यामध्ये असं असायचं की स्कोरल नसायचं आणि त्याच्यामध्ये कुणीतरी समोर एक असं पेपर घेऊन न्यूज लिहिलेल्या असायच्या आणि त्याच्यामध्ये तेवढ्या फास्ट आम्ही ते न्यूज लोकांपर्यंत कशा पोहोचतील ही आमची धडपड असायची. त्याच्यामध्ये मग असा एक कार्यक्रम जो सह्याद्री चॅनल आणि जे काही दूरदर्शन आहे त्याच्यावरती मग वेगवेगळे जे काही आपल्या आजूबाजूचे जे काही वेगवेगळे नैसर्गिक रम्य ठिकाण आहेत त्याच्याविषयी माहितीचे कार्यक्रम असायचे. तसंच आम्ही पण सुरुवात केली. मग आम्ही पण सुरुवात केल्यानंतर सतीशजी मोरे आणि मी आम्ही गेलो नागनाथकडे तिथली माहिती देण्यासाठी आपल्या आजूबाजूच्या सर्व लोकांना किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या मातीमधले आपल्या जी काही संतांची भूमी आहे तर त्याची माहिती सर्वांना मिळावी म्हणून आम्ही हे सगळं एक नवीन कार्यक्रम ला सुरुवात करायची म्हणून आम्ही गेलेलो. तर मला चांगलं आठवत आहे की आमची गाडी तिथं बंद पडलेली <laughs> आणि लिटरली मी तो जो घाट आहे तो मी असा पायी चालत आले होते. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की खूप काही आम्ही कष्टातून किंवा खूप काही आम्हाला चॅनल पुढं न्यायचं आहे, घेऊन जायचं आहे म्हणून आम्ही याच्यामध्ये खूप काही कष्ट करून किंवा खूप काही गोष्टी करून आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आणि आम्ही ती न्यूज आमच्या त्या म्हणजे पब्लिकपर्यंत, जनतेपर्यंत जी न्यूज पोहोचत होती त्याच्या मागची जी धडपड, त्याच्या मागचं जे आम्हा लोकांचं जी त्रेधार तिरपीट उडायची ती फक्त आम्हाला माहिती आहे. आज मी 25वा वर्धापन दिन आहे त्यानिमित्त मी हे सर्व तुमच्यासमोर मांडते, पण आजपासून मला अक्षरशः तुम्ही आज येऊन मला जे म्हणजे निमंत्रण दिले, खरंच मी तुम्हा सर्वांची आभारी आहे की मला तुम्ही निमंत्रण दिलं आणि मला आठवणीत ठेवलं की मी तुमची निवेदिका होते म्हणून, आणि मला आनंद आहे. पण आज मी 25 म्हणजे जसं ज्यावेळेस मी निवेदिका होते अगदी मी त्या काळात गेल्यासारखं मला फील होतंय. आणि आजच्या काळात जर बघायला गेलं म्हणजे आजच्या जर याला बघायला गेलं तर डिजिटल मीडिया ही खूप पुढे गेलेली आहे.
आणि त्याच्यामध्ये अगदी 0 मिनिटामध्ये आपण लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचतो, एक न्यूज पोहोचते. पण त्यावेळेस खूप काही अशा काही गोष्टी होत्या की एवढ्या फास्ट नव्हत्या. त्यातूनही आज हे चॅनल इथपर्यंत आणलं आणि स्पर्धाही आम्ही तेव्हापासून पण घेत आलोत आणि आजही घेत आलोत. पण 25व्या वर्धापन दिनानिमित्त जी स्पर्धा ठेवली आहे त्यासाठी माझ्या सर्व शाळांना किंवा सर्व विद्यार्थ्यांना जे आहेत त्यांना सगळ्यांना मला सांगण्याचं आहे की नक्कीच तुम्ही आनंद घ्या आणि 25व्या वर्धापन दिनानिमित्त तुम्ही सहभाग घ्या. खूप चांगली स्पर्धा होते, अगदी खूप चांगलं म्हणजे मान सन्मान स्पर्धा होते. इथं कुठलंही काही म्हणजे पार्सलिटी चालत नाही, हे मी गेली कित्येक वर्ष झालं बघते. आणि सतीशजी मोरे जे आहेत ते एक म्हणतात ना एक हाडाचा पत्रकार आहे आणि तसं ते खूप चांगले म्हणजे कार्यक्रम करतात, घेतात प्रत्येक न्यूज. आणि आजच्या त्यावेळेपासून आजपर्यंत जेवढं काही बदललंय तर त्या बदलाला ते एकरूप झालेले आहेत आणि त्यांनी त्या सगळ्या जे नवीन ज्या गोष्टी ते ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच हे चॅनल इतकं म्हणजे पुढं त्यांनी आणलेलं आहे. आणि नक्कीच माझी इच्छा आहे की इथून पुढे पण हा चॅनल खूप मोठं व्हावं आणि नक्कीच मला याच्यामध्ये गोल्डन जुबलीलाही मला तुम्ही सर्वांनी इन्व्हिटेशन द्यावं ही माझी नक्कीच तुमच्या सर्वांसमोर इच्छा आहे. आणि पुनश्च मी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलला जे आहे ते 25व्या वर्धापन दिनानिमित्त खूप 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 कोटी कोटी शुभेच्छा देते.
धन्यवाद ताई. पण मला आणखी एक प्रश्न आपल्याला विचारायचा होता की आपण एकेकाळीच्या या अंबाजोगाई दर्शन चॅनलच्या निवेदिका होता, पण असा तुमचा अविस्मरणीय क्षण कधी आलेला आहे की ज्या ठिकाणी तुम्ही म्हणजे एखादा प्रोग्राम चालू आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही उशिरा पोहोचलात, असं कधी झालेलं आहे का, किंवा तुम्हाला अडथळे आले आले आहेत?
हां, अडथळे तर आलेलेच आहेत, कारण पूर्वी असा विषय होता की माझ्या माहितीच एवढी आयटो वगैरे पण नव्हते, इथे काहीच नव्हतं आणि वेळेत तिथून म्हणजे न्यूज चॅनलपर्यंत जाणं म्हणजे तितक्या वेळेमध्ये पोहोचणं हे खूपदा झालेलं आहे. पण ते मॅनेज करत असताना एक वेळा तर म्हणजे दुसरं कोणीतरी बसवलं होतं, एक जेंट्स, आणि ते बातम्या झाल्यानंतर मला तिथून परत वापस यायला लागलं. पण ही त्रिडात्रिपीठ उडत होती आणि कुणीतरी एक व्यक्ती असं होतंच की त्या व्यक्तीला जे आहे ते बाबा आम्ही तिथं बसवणार, एखाद्या वेळेस जर आलीच अडचण तर काय करणार. आणि मला एवढं माहिती आहे की सतीशजी मोरे जे आहेत ते कार्यक्रम घेण्यामध्ये किंवा न्यूज चॅनल चालवण्यामध्ये इतकं सक्षम एक व्यक्तिमत्व आहे की ते अशी कधी वेळ येऊ शकली नाही आणि जरी आली तरी त्यांनी ती वेळ तिथं भागवून नेलेली आहे. आणि कधीच त्यावेळेसाठी त्यांनी मला कधी रागवलेले नाहीत की बाबा लेट झाला आहे किंवा तुम्ही लेट का आलात, परंतु त्यांनी जी न्यूज जी बाकीच्या जनतेसोबत ज्या लोकांसमोर पोहोचवायची होती ती न्यूज त्यांनी वेळेत पोहोचवलेलं काम आहे आणि आत्तापर्यंत पण ते तेच करत आहेत. अदरवाईज आत्ताचे जे काही मीडिया आहेत ते मीडिया आपण पाहतच आहोत की काय चाललेलं आहे आणि त्यामधले हे सतीशजी मोरे हे नाही.
एवढं सत्य आहे.
तर ताई, तुम्ही तुमचा अविस्मरणीय क्षण जो होता तो तुम्ही व्यवस्थितरित्या आम्हाला सांगितला, त्याबद्दल धन्यवाद. पण मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही त्यावेळेसच्या निवेदिका होता, मग त्या काळामध्ये असा कधी प्रोग्राम झालेला आहे का जो आत्ता आपण वर्धापन दिन जसा साजरा करतोय तसा एखादा प्रोग्राम तुम्ही कंडक्ट केलेला होता का?
हो, अगदीच. कारण आम्ही त्यावेळेस फक्त नाव बदललेलं आहे. आम्ही त्यावेळेस जो प्रोग्राम घेत होतो तो कला महोत्सव असं नाव होतं त्याचं आणि अगदी 3 दिवस कार्यक्रम चालायचा. एवढा मोठा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे, प्रत्येक वर्षी घेत आलेलो होतो. आणि त्याच्यामध्ये जे आहे ते एक असं व्यासपीठ भेटलं होतं की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जे आहे ते पटकन लोकांना कुठंतरी टीव्हीवर येता येतं किंवा स्पर्धा भरपूर असतात, पण ग्रामीण भागामध्ये किंवा मराठवाड्यासारख्या एक म्हणजे त्यातली त्यात बीड जिल्ह्यासारख्या ऊसतोड कामगारांच्या जिल्ह्यामध्ये अशा कुठल्या तरी चांगल्या स्पर्धा होणं, त्या काळी स्पर्धा होणं आणि जे काही कलाकार आहेत त्यांना प्रोत्साहन भेटणं किंवा त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप भेटणं ही खूप मोठी गोष्ट होती. आणि त्या काळीही आम्ही हे केलं आणि त्यावेळेस आमचा 3 दिवस कार्यक्रम चालायचा आणि 3 दिवस कार्यक्रम म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यावेळेस आम्ही पारंपरिक नृत्य, भजन हेही स्पर्धा आम्ही त्यावेळेसही घेतलेल्या आहेत. आणि अगदी त्यावेळेस पण एवढा भरभरून म्हणजे उत्साह असायचा जे काही कलाकार आहेत त्यांच्यामध्ये. आणि एवढं काही डिजिटल नसताना देखील एवढे स्पर्धक यायचे की आम्हाला अगदी रात्री प्रोग्राम संपला तरी 1, 1:30, 2 वाजायचे आणि परत दुसऱ्या दिवशी आणखी तो प्रोग्राम असायचा, असं सगळं असायचं. तर आम्ही बरेचसे त्याही अनुभव आहेत, पण आता तेवढं जर सांगत बसलं तर खूप लेट होईल. पण मी आत्ता सध्या बघतीये जे काही अंबाजोगाई चॅनलच्या जे न्यूज चॅनलच्या आत्ताच्या ज्या बातम्या आहेत दर्शन चॅनलच्या, तर त्याच्यामध्ये विषय असा आहे की मी बघते तुम्ही जसं स्कूलमध्ये जाताय, जे बाकीचे जे काही आता जे काही आपण समूह भजन आणि समूह जे स्पर्धा घेतोय, नृत्य स्पर्धा, याच्यामध्ये मी बघते की स्कूलचं बाकीचे जे काही लोक आहेत, जे काही स्पर्धा घेणारे स्पर्धक आहेत, त्यांच्यामध्ये अगदी इतकं उत्साहाचं वातावरण आहे की असं वाटतंय मला की कला महोत्सवपेक्षा कितीतरी पटीनं हा कार्यक्रम चांगला होणार आहे. आणि आता तर एवढं फास्ट झालेलं आहे की कुणीतरी स्पर्धकाला जिंकला की तो इन्स्टावर टाकेल, फेसबुकवर टाकेल किंवा काय त्याचं स्नॅपचॅट वगैरे काय त्यांचं असतं ते या सगळ्या प्रकारावरती, आणि ते खूप फास्ट होणार आहे या सगळ्या गोष्टी. तर मला असं वाटतं की खरंच आता खूप पुढं गेलेलं आहे हे चॅनल आणि कला महोत्सवपेक्षा भरपूर चांगल्या प्रमाणात हा कार्यक्रम होणार आहे नृत्य स्पर्धेचा आणि समूह भजन स्पर्धेचा. आणि त्यावेळेस असा विषय होता की मध्यंतरी जे आहे जे सतीशजी मोरे जे आहेत ते पण आउट ऑफ स्टेशन होते अंबाजोगाईमधनं, आणि त्यानंतर माझं लग्न झालं आणि मी पुण्याला स्थायिक झाले. परंतु मी खास कार्यक्रमासाठी इथे अंबाजोगाईमध्ये येत आहे आणि तुम्हा सर्वांच्या भेटीसाठी येत आहे. तरी सर्व स्पर्धकांनो नक्कीच आणि नक्कीच तुम्ही भाग घ्या. तुम्हा सर्वांच्या भेटीला मी लवकरच येत आहे 15 ऑगस्टच्या दिवशी.